आदिवासी समाजाच्या वतीने विविध मागण्यांकरिता नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मूळ आदिवासी समाजाच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या भव्य आक्रोश मोर्चात जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील मूळ आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत कृषी उत्पन्न बाजार समिती नवा मोंढा नांदेड या ठिकाणाहून आदिवासी समाजाचा जनआक्रोश मोर्चा सुरू झाला. हा मोर्चा Mahatma Phule ITI corner, Shivajinagar, Kalamandir, SP office, Chhatrapati Shivaji Maharaj पुतळा मार्गे आदिवासी समाजाच्या अनेक मागण्या घेऊन हजारोंच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडकला.
नमस्कार, news today 24मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्याला आहोत नांदेड जिल्हाधिकार्यालयासमोर. या ठिकाणी मूळ आदिवासी समाजाचा भव्य असा मोर्चा निघालेला आहे. त्या मोर्चाचं उद्दिष्ट जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आदिवासी नेते डॉक्टर सतीश पाचपुते साहेब या ठिकाणी त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. मला एक सांगा सर, हे मोर्चा निघाला हे कशा संदर्भात आहे?
मुळात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा आज 12,500 जागांची जी पदभरती, आदिवासी विशेष पदभरती, ती अजून शासनाने केली नाही. आणि वरून या ठिकाणी ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदिवासीच्या जात वैधता प्रमाणपत्रासंदर्भात मुंबई येथे बैठक घेतली आणि त्यामध्ये काही नामसदृश्य जे आदिवासी समाजाचे खोटे प्रमाणपत्र काढून त्या ठिकाणी आदिवासी समाजाचं आरक्षण घेण्यासंदर्भात काही प्रतिनिधी त्या ठिकाणी बसले होते. आणि त्या प्रतिनिधींनी विशेष म्हणजे IAS अधिकारी डॉक्टर राजेंद्र भारूड त्यांची बदली करा अशा प्रकारची भूमिका ते घेत आहेत. म्हणजे हा एक प्रकारचा खऱ्या आदिवासींच्या घटनादत्त जे मूलभूत अधिकार आहेत त्या अधिकाऱ्यांवर घाला घालण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी करतायत.
प्रतिनिधी Shankar Barde, news today 24, Nanded.